या ठिकाणी निर्लज्जपणे हिंदू समाजाच्या लोकभावनेला न घाबरता निर्लज्जपणे स्वतःचे घाणेरडे कारनामे झाकण्यासाठी, ती चर्चा बंद करण्यासाठी राष्ट्रपुरुषाच्या महान पुतळ्याच्या त्या प्रतिमेचा वापर केला या ठिकाणी. हे अत्यंत घृणास्पद आहे. असं राजकारण या गावात, या तालुक्यात कधी झालं नाही आजपर्यंत. अनेक राजकीय संघर्ष झाले काय, पण हा जो प्रकार आहे, हा सगळा जो प्रकार आहे तर हा गलिच्छ आहे. याला अत्यंत खाजगीत मी जर बोललो तर अत्यंत घाण शब्द मला या ठिकाणी वापरता येईल. मला या पत्रकार परिषदेमध्ये तो शब्द वापरायचा नाही, पण हे घृणास्पद आहे आणि हे घाणेरडं राजकारण आहे. अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण या तालुक्याच्या साठ सत्तर वर्षात कधीच झालं नाही, कधीच नाही. डायरेक्ट छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा वापर स्वतःची घाणेरडी कृत्य लपवण्यासाठी या ठिकाणी ती चर्चा थांबवण्यासाठी त्यांनी केला. जवळ कुठंतरी गोडाऊनला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणून ठेवला असेल आणि मग कधी बसवायचा तर बघू, तर ते ते प्रसंग घडला, तो क्लिप व्हायरल झाली आणि मग ते सगळं चर्चा दाबण्यासाठी या पुतळ्यां छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अचानक लोकांना घाबरून लपून त्या ठिकाणी आणून चर्चा बदलवण्याचा या ठिकाणी प्रयत्न झाला.